सीमेवर लढणाऱ्या अनगिनत जवानांना आणि त्यांच्या वीरपत्नींनाही अभिवादन करत या मंचावर उपस्थित आमदार, मी माजी असा शब्द जाणीवपूर्वक वापरत नाहीये, आमदार राजाभाऊ वझे, माझ्या समवेत उपस्थित असलेल्या महिला आघाडीच्या सर्व पदाधिकारी, अंधश्रद्धा निर्मूलन समिती, बहुजन समाज पार्टी, वंचित बहुजन आघाडी, सोबतच सफाई कर्मचारी संघटना, सर्व संघटना, सर्व सामाजिक कार्यकर्ते आणि आपण सर्व भावांनो आणि बहिणींनो, मी सकाळपासून किमान 5 तास बोलली आहे, त्यामुळे आता बोलण्याची एनर्जी माझ्याकडे अजिबात शिल्लक नाही. पण तरीही तुम्ही इतक्या आपुलकीने आणि प्रेमाने हे स्वागत, हा सत्कार केला.
कारण रोज दर 10 मिनिटांनी एका गावामध्ये जाते आणि दर 10 मिनिटांनी एका गावामध्ये ही भूमिका मांडते. मला याची कल्पना आहे की इलेक्शन अजिबात लागलेलं नाही, ना इलेक्शन लागले, ना प्रचार सुरू आहे, ना महाराष्ट्रातल्या कुठल्याही मतदारसंघामध्ये मी उमेदवार आहे. हे फार महत्वाचं की मी महाराष्ट्रातल्या कोणत्याही मतदारसंघाची उमेदवार नाही. आणि तरी सुद्धा मी गेली 22 दिवस कंटिन्युअसली, म्हणजे माझं घर, 6 वर्षाचं छोटंसं बाळ, असं सगळं सोडून मी दिवस रात्र बाहेर फिरतेय. दिवसभर जेवढी गावं शक्य असतील तेवढी गावं करायची. संध्याकाळी जिथे कुठे दिवस मावळेल, थोडा अंधार पडेल, तिथे शिवार, वस्ती, रान, शेत जे काही दिसेल तिथे झोपड्या टाकायच्या आणि त्या झोपड्यांमध्ये राहायचं. आणि सोबत जी काही मंडळी आहे आम्ही सगळ्यांनी आमचं आमचं अन्न बनवून खायचं. कुठल्याही लक्झरियस सुविधा नाही, कुठलंही हॉटेलिंग नाही, कुठलीही VIP treatment नाही, तर फक्त लोकांना भेटणे, लोकांशी बोलत राहणे आणि लोकांमध्ये जाऊन आपले मुद्दे मांडणे, एवढा हा अव्याहत असा प्रवास गेली 22 दिवस चालू आहे आणि आज तब्बल 23वा दिवस आहे. मातृतीर्थ सिंदखेड राजा येथून 30 जानेवारी रोजी राष्ट्रमाता मा जिजाऊंना अभिवादन करून आम्ही सुरुवात केली आणि त्यानंतर प्रत्येक गावखेड्यामध्ये जायचं ठरवलं. आजची आमची ही तब्बल 9वी लोकसभा आणि 22वी विधानसभा, सिन्नर विधानसभा आम्ही आज कव्हर करत आहोत. बऱ्याच लोकांना असं वाटेल की ताई तुम्ही चक्क लोकसभेच्या भाषेत बोलताय, विधानसभेच्या भाषेत बोलताय. मी जिल्ह्यांच्या आणि तालुक्यांच्या भाषेत बोलत नाहीये, मी लोकसभा, विधानसभा आणि सर्कलची गावे अशा पद्धतीने बोलते. कारण मी माझा संकल्प केलाय की मी 35 दिवसांमध्ये 18 लोकसभा, तब्बल 38 विधानसभा, 1138 सर्कलची गावं आणि 830 किलोमीटरचा प्रवास आणि त्यामध्ये किमान 70 लाख लोकांना भेटायचा संकल्प, की प्रत्येक ठिकाणी जायचे, लोकांना भेटायचे. का भेटायचं आहे? तुमच्यापैकी अनेकांनी मला जे ऐकलंय, अगदी सिन्नरकरांनी सुद्धा ऐकलंय, म्हणजे मंगेश जाधवांचा फोटो जरी आठवले साहेबांच्या बॅनरवर लागला असला तरी मंगेश जाधव आमचा भाऊ आहे आणि फार हक्काचा आपुलकीचा भाऊ आहे आणि आठवले साहेबांबद्दलही आमच्या मनात तेवढीच आपुलकी आहे. त्यामुळे मंगेश भाऊने मला इथे बोलावलेलं आहे आणि मी सिन्नरमध्ये आलेली आहे.
का मी लोकसभा आणि विधानसभेच्या भाषेत बोलतेय? आपण मला अनेक वेळा ऐकलंय ते चळवळीच्या मंचावरून ऐकलंय. आपण मला अनेक वेळा ऐकलंय ते महानायकांचा आणि महापुरुषांचा इतिहास, विचार, वसा आणि वारसा सांगताना ऐकले. पण आज मी चक्क लोकसभा, विधानसभा, राजकारण, राजकीय पट असं सगळं मांडते. माझी गरज तशीच आहे आणि मी माझ्या गरजेनुसार काम केलं पाहिजे. काय आहे माझी गरज? जर मी असं ठासून सांगते राज्यभरामध्ये की कायदा माझ्या बापानं लिहिलाय, तर त्याच्या पुढची जबाबदारी माझ्यावर ही येते की त्या कायद्याचं रक्षण करण्याची जबाबदारी एक अत्यंत जबाबदार महाराष्ट्राची लेक म्हणून माझ्यावर आहे आणि मी ती पार पाडली पाहिजे. खूप लोकांना असं वाटतंय की ताई, कायद्याला काय प्रॉब्लेम आहे, संविधानाला काय प्रॉब्लेम आहे, काय अडचण होऊ शकते संविधानाची? मी एवढाच मुद्दा सांगणार आणि थांबणार. बाकीचं मी खूप वेळा बोलून झालंय, मी खूप सारे मुद्दे चर्चा करून झालेत. मी शिक्षणाबद्दल बोलतेय, भरतीबद्दल बोलतेय, नोकर भरतीबद्दल बोलतेय, जुन्या पेन्शन योजनेबद्दल बोलतेय, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, आरोग्य भरती, तलाठी भरती, पोलीस भरती आणि या भरत्यांमधले घोळ घोटाळे आणि काय पद्धतीने कायद्याचा बोजवारा उडालाय असे अनेक मुद्दे, महिला सुरक्षा, शेतीमालाला हमी भाव, विद्यार्थी, बेरोजगार युवक या प्रत्येकांबद्दल मी भूमिका मांडते. आत्ता इथे भूमिका मांडताना फक्त एकाच मुद्द्यावर मांडते, तो म्हणजे कायदा धोक्यात आलाय म्हणजे नेमकं काय झालंय? तर दादा हो, हे नीट समजून घ्या की जेव्हा ही घटना अंमलात आली होती 26 जानेवारी 1949 ला ही घटना स्वीकारत असताना घटनाकर्त्यांनी असं सांगितलं होतं की ही भलेही घटना आम्ही कितीही चांगली तयार केली असेल तरीही याची अंमलबजावणी करणारे लोक कसे आहेत यावर या घटनेचं यश अवलंबून आहे. अंमलबजावणी करणाऱ्या लोकांची नियत चांगली असेल तर घटना नक्कीच उपकारक ठरेल. अंमलबजावणी करणाऱ्या लोकांची नियत चांगली नसेल तर घटना असून नसल्यासारखी असेल. आज घडीला परिस्थिती अशी आहे की कायद्याच्या प्रत्येक पानातलं एकही अक्षर न बदलता संपूर्ण कायदा बदलण्याचा त्यांनी घाट घातलाय. तो कायदा बदलताना ते वन नेशन वन इलेक्शनची भाषा करतायत. वन नेशन वन इलेक्शन हा सरळ सरळ संविधान बदलण्याचा अजेंडा आहे. कारण आपल्याकडे आपल्या संविधानामध्ये स्पष्टपणे सांगितलंय, decentralisation of power and zero interference is the basic principle of this constitution. म्हणजे काय? सत्तेचं विभाजन आणि अहस्तक्षेपाचे तत्व म्हणजे काय की आरोग्य खात्याचा जो डॉक्टर असतो त्याने शिक्षण खात्यात काय चाललंय हे बघायचं नाही, शिक्षण खात्याच्या माणसाने पोलीस खात्याला विचारायचं नाही, पोलीस खात्याच्या माणसाने कृषी खात्याला विचारायचं नाही. प्रत्येकाने आपापल्या खात्याचं काम चोख बजावायचं. एकाने दुसऱ्याच्या खात्यामध्ये कसल्याही प्रकारे कुठल्याही अर्थाने एकाने दुसऱ्याच्या कामामध्ये अजिबात हस्तक्षेप करायचा नाही आणि सत्तेचे विभाजन झाले पाहिजे. सत्ता कुणा एका माणसाच्या हातात नसली पाहिजे. म्हणजे काय, तर नीट समजून घ्या. 10 वर्षापूर्वी भाजपाला जेव्हा सत्ता हवी होती तेव्हा भाजपाने अण्णा हजारे नावाचं एक स्तोम आणलं होतं. अण्णा हजारेंनी असं सांगितलं की आपल्याला लोकपाल आणायचं आहे. लोकपाल ही स्वीडन मधली स्वीडिश संकल्पना आहे, ज्याला स्वीडनमध्ये अँब्युड्समन असं म्हटलं जातं. काय करायचं लोकपालाने, तर अण्णा हजारेंनी सांगितलं की लोकपालाने सगळ्या प्रकारचे भ्रष्टाचार शोधून काढले पाहिजेत. होरा आयोगाने सांगितलं होतं की वर जर 1 रुपया मंजूर झाला तर खाली 15च पैसे येतात, 85 पैसे कुठे जातात? 85 पैसे शोधण्यासाठी लोकपाल असलं पाहिजे. मग लोकपालाने काय करावे, तर लोकपालाने खासदारांची चौकशी करावी. वरची रचना काय आहे? राष्ट्रपती, कायदेमंडळ म्हणजे सगळे खासदार, कार्यकारी मंडळ म्हणजे पंतप्रधान आणि त्यांचं मंत्रिमंडळ, न्यायमंडळ म्हणजे सुप्रीम कोर्ट, हायकोर्ट. त्याच्या खाली जर आपण स्टेट बघितलं तर कायदेमंडळ म्हणजे सगळे आमदार, कार्यकारी मंडळ म्हणजे मुख्यमंत्री आणि मंत्री, आणि न्यायमंडळ म्हणजे सेशन कोर्ट आणि त्याच्या खालचे कोर्ट. काय सांगितलं त्यांनी की लोकपालाला कायदेमंडळाचे म्हणजे सगळ्या आमदार खासदारांची चौकशी करायचा अधिकार द्या. बघा कायदा काय सांगतो. कायदा सांगतो कायदेमंडळ, कार्यकारी मंडळ, न्यायमंडळ तिघांच्या ठिकाणी सत्ता पाहिजे, तिघांच्या वर कुणी नाही पाहिजे. अण्णा हजारेने काय सांगितलं की कायदेमंडळाची चौकशी करायचा अधिकार द्या. दुसरं सांगितलं कार्यकारी मंडळाची म्हणजे मंत्र्यांची सगळे चौकशी करायचे अधिकार द्या. तिसरं सांगितलं न्यायाधीशांची चौकशी करायचे अधिकार द्या. म्हणजेच काय, एकीकडे घटनेत सांगितलं की तिघांच्या वर कुणी नसलं पाहिजे, पण अण्णा हजारे सांगतात की या तिघांची चौकशी. आता विचार करा, जर खासदार, मंत्री, पंतप्रधान, न्यायाधीश सगळ्यांची चौकशी करायचा अधिकार लोकपालला दिला तर लोकपाल कुठे बसेल? लोकपाल तिघांच्या वर बसेल. म्हणजे सगळी सत्ता लोकपालाकडे जाईल. आणि सगळी सत्ता समजा लोकपालाकडे गेली आणि उद्या लोकपालानेच करप्शन केलं, उद्या लोकपालानेच भ्रष्टाचार केला तर दाद कुणाकडे मागायची? तर यावर अण्णा हजारे काहीच बोलले नाही. स्वाभाविक आहे, चौथी पास माणूस त्यांच्या त्यांच्या ज्ञानाने ते बोलले, त्याच्यावर ते काहीच बोलले नाही. पण अडाणी लोकांना त्यावेळेला कळलं नाही. अडाणी लोकांनी टोप्या घातल्या डोक्यावर, मैं भी अन्ना तू भी अन्ना, अब तो सारा देश है अन्ना, असं म्हणत मैं भी अनाडी तू भी अनाडी, अब तो सारा देश है अनाडी असं चालू केलं. दादा हो, त्याचा परिणाम आपण भोगत आहोत. पण त्यावेळेलाही काँग्रेसने खमकेपणा दाखवला. घटनेनेही सांगितलं, पार्लमेंटने सांगितलं, सुप्रीम कोर्टाने सांगितलं की अशा पद्धतीने लोकपाल वर बसवता येत नाही. पण या निमित्ताने त्यांनी भ्रष्टाचार हा मुद्दा फार प्रामुख्याने पुढे आणला.
भ्रष्टाचाराचे सगळ्यांवर आरोप केले. तुम्हाला आठवत असेल तर त्यावेळेला त्यांनी एक एक मालिका सुरू केली होती, एक ABCD सुरू केली होती. A for apple, B for bat, C for cat, D for dog केलं नव्हतं त्यांनी, तर A for आवाज घोटाळा, C for चारा घोटाळा, D for दाल घोटाळा, असे घोटाळे त्यांनी काढले होते. E for Enron घोटाळा. पण सत्तेत आल्यावर यातलं सगळं त्यांनीच केलं. म्हणजे A for आवाज घोटाळा, आदर्श घोटाळा म्हणणारे अशोक चव्हाण आता त्यांच्यासोबत आहेत, हे नीट समजून घ्या. हा, म्हणजे एकेका माणसाला त्यांनी सोबत घेतलं, त्यांनी भ्रष्टाचार संपवला नाही, त्यांनी भ्रष्टाचाऱ्यांना सामावून घेतलं. आता पुन्हा तीच वेळ येते, ते जेव्हा वन नेशन वन इलेक्शन म्हणतात त्यावेळेला खासदारांचं इलेक्शन, आमदारांचं इलेक्शन, राष्ट्रपतीचं इलेक्शन, राज्यपालाचं इलेक्शन, जिल्हा परिषदेचं इलेक्शन, पंचायत समितीचं इलेक्शन, महापालिकेचं इलेक्शन, नगर परिषदेचं इलेक्शन, सरपंचाचं इलेक्शन, यातलं कुठलंच इलेक्शन नाही, फक्त एक इलेक्शन करा म्हणतात आणि एकाच माणसाला निवडून द्या आणि सगळा देश एका माणसाच्या हवाली करा. जर सगळा देश एका माणसाच्या हवाली केला तर हा देश हुकुमशाहीकडे जाईल, हे नीट समजून घ्या. आता जर हा सगळा देश हुकुमशाही आणि एका माणसाच्या हवाली जाऊ द्यायचा नसेल तर तुम्हाला मला लढावं लागेल. सुषमा अंधारेजी कधीही राजकारणात नव्हती, सुषमा अंधारेजी कुठल्याही मतदारसंघात उभी नाहीये. सुषमा अंधारेजी वारंवार सांगते की मला तुमच्या कुठल्याही राजकीय याच्यामध्ये कुठलाही इंटरेस्ट नाही, परंतु for the sake of Indian constitution, भारतीय राज्यघटना वाचवायची असेल तर मी सगळ्यात पुढे असेल आणि मला जिथे वाटतंय, ज्या पद्धतीचा वाटतोय त्या पद्धतीच्या प्लॅटफॉर्मवरती मी उभी असेल, कारण मला पक्क माहिती आहे मी कुठे उभी आहे यापेक्षा मी कुणासाठी उभी आहे याची मला चांगली खात्री आहे, मला त्याची माहिती आहे. राजे हो, माया हो, दादा हो, हे नीट समजून घ्या की वन नेशन वन इलेक्शन हा भाजपावाल्यांचा नारा आहे. आपण असं म्हणतोय की वन नेशन वन इलेक्शन नाही, हमें वन नेशन वन एज्युकेशन चाहिए. जे एज्युकेशन टाटा, बिर्ला, अदानी, अंबानी, ललवानी, मालपानीच्या लेकरांना मिळतं तेच एज्युकेशन कांबळे, बनसोडे, जोगदंड, मस्के, वाघमारे, मेश्राम, फुसे, गजभिये यांच्या लेकरांना सुद्धा मिळालं पाहिजे. हा आपला फंडा आहे. आपण का लढतोय, आपण कशासाठी लढतोय? तुम्ही म्हणाल ताई याने काय फरक पडेल, तर जरा समजावून सांगते. छोटी दुरुस्ती करायची असेल तर पार्लमेंटमध्ये 100 पैकी फक्त 51 खासदारांनी येस म्हटलं की दुरुस्ती होते, नाव गाव बदलायची. दुसरं, जर पार्लमेंटमध्ये 543 खासदार आहेत, 543 पैकी 272 खासदारांनी येस म्हटलं तर मोठी दुरुस्ती होते. म्हणजे 2 राज्य, 2 नद्या, 2 धरणं, 2 पाणी यांचं जर काही समीकरण ठरवायचं असेल, अलमट्टी धरणाचा वाद, बेळगाव पाणी प्रश्न, सीमेचा वाद, कावेरी पाणी प्रश्न, हे कधी 543 पैकी 272 येस म्हणायला पाहिजे. आणि तिसरं, घटनाच बदलायची असेल तर काय करावं लागतं, तर वर 272 खासदारांनी येस म्हणावं लागतं आणि खाली निम्म्यापेक्षा अधिक घटक राज्यांच्या सरकारांनी येस म्हणावं लागतं. नीट समजून घ्या माझी पोटतिडीक काय आहे आणि माझी धडपड काय आहे ती. आज घडीला भाजपाकडे पूर्ण बहुमत आहे, त्यांच्याकडे 272 नाही तर 300 पेक्षा जास्त खासदार आहेत आणि ते एक एक विधानसभा काबीज करू पाहत आहेत. या एक एक विधानसभा जर काबीज केल्या तर ते घटनेची चौकट बदलू शकतात. चौकट कशाला म्हणतात? K&IC, doctor Babasaheb Ambedkar, Nani Palkhivala आणि सुप्रीम कोर्टाने दिलेले जजमेंट या चौघांनी मिळून चौकट बनली आहे. चौकटीचे 4 कोपरे आहेत, नीट समजून घ्या. चौकटीचे 4 कोपरे आहेत. पहिला कोपरा, या देशाचं नाव भारत आहे, ते कधीही बदलू शकत नाही. म्हणूनच भाजपा आपल्यासोबत बदमाशी करते. भाजपा सांगते की आम्ही हिंदू राष्ट्र, हिंदू राष्ट्र. आणि जर हिंदू राष्ट्र आणि हिंदू शब्द एवढा प्रिय असेल तर मग भाजपच्या जे पक्षाचं नाव आहे ते भारतीय जनता पार्टी नाही, ते हिंदुस्तान जनता पार्टी असायला पाहिजे होतं. पण त्यांनाही माहिती आहे की हिंदुस्तान जनता पार्टी त्यांना परवडणार नाही, त्यांना भारतीय जनता पार्टी करावं लागतं आणि म्हणून ते एवढं नाटक करतात. नाव बदलता येत नाही. दुसरं, मूलभूत हक्कांवरचा कायदा सहजासहजी बदलता येत नाही. मूलभूत हक्क तिसऱ्या प्रकरणात कलम 12 ते 35 मध्ये, कलम 12 ते 35 तुमचा माझा बोलण्याचा अधिकार, गावबंदी, स्पर्शबंदी, रोटीबंदी, बेटीबंदी, लोटीबंदी, सगळ्या प्रकारच्या बंद्या हटवल्या गेल्या. तुम्हाला मला जगण्याचा अधिकार, तुम्हालाही, तुम्ही दोन हाताचे दोन पायाचे आहात, मी दोन हाताची दोन पायाची आहे. जसा तुम्हाला जगण्याचा, बोलण्याचा, लिहिण्याचा, खाण्याचा, पिण्याचा, राहण्याचा, वावरण्याचा, प्रॉपर्टी कमवण्याचा, व्यवसाय करण्याचा, पूजापाठ करण्याचा अधिकार आहे, तोच अधिकार मला आहे. आपल्या अधिकारांवर गदा कुणी आणू शकत नाही. पण भाजपा सांगते की आम्ही म्हणाल तेच खरं, आम्ही जे म्हणू ते खा, आम्ही जे म्हणू ते लिहा, आम्ही जे म्हणू तसे करा. अशाने काही होत नाही. मुस्लिम भावंडांना भाजपा सांगते की तुम देशभक्त नाही हो. हे कुणाला देशभक्तीचा पाठ विचारतात? अरे जे मुसलमान दिवसातनं 5 वेळा, जो दिन में 5 बार इस वतन की मिट्टी को चूमते हैं नमाज के बहाने से, तर त्यांना विचारतात की तुम्ही देशभक्त नाही आहात. हा सगळा नीट जर पट जर समजून घेतला तर आत्ता परिस्थिती काय आहे? आत्ता परिस्थिती अशी आहे की मूलभूत हक्कांना व्हायोलेट करणारा कायदा ते करताहेत, म्हणजेच तुमचं शिक्षण काढून घेत आहेत कलम 21 मधलं. तुम्हाला ते लिहू बोलू देत नाहीये. बोलला की केस, बोलला की केस, लगेचच 353 तर ठरलेला मॅटर आहे त्यांचा. जरा काही विचारलं की 353, हे जे पोलीस इकडे थांबलेले आहेत ना, तुमचा जर असा समज असेल की हे पोलीस माझी सभा सुरक्षितपणे आणि शांतपणे पार पडण्यासाठी थांबलेले, तर तुमचा गैरसमज आहे, काढून टाका, अंधश्रद्धा आहे तुमची. हे पोलीस माझी सभा सुरक्षित आणि शांतपणे पार पडण्यासाठी नाही, भाषणात मी कुठे चुकते आणि चुकल्यानंतर माझ्यावर कोणती केस टाकता येते आणि मला कसं अटक करता येतं यासाठी म्हणून ते थांबलेले आहेत. पण मी त्यांना वारंवार सांगते की कायदा माझ्या बापानं लिहिलाय, त्याच्यामुळे तो कसा वापरायचा मला चांगलं माहिती आहे. मला चांगलं कळतंय की त्या कायद्याचा वापर कसा करायचा आणि काय नाही ते, आणि गोडीत काटा काढायचं पण कळतंय मला, तर काय विषय नाही. आपलेच भाऊ आहेत सगळे, देवेंद्र भाऊ, नारायण भाऊ, आपलेच भाऊ आहेत सगळे. आपल्या भावांचा आपण नंतर समाचार घेऊ.
दुसरं काय सांगितलं? या देशाचं नाव बदलता येत नाही. दुसरं, मूलभूत हक्कांना व्हायलेट करणारा कायदा करता येणार नाही. तिसरं, कायदेमंडळ, कार्यकारी मंडळ, न्यायमंडळ तिघांच्या वर कुणी बसवता येत नाही. ही चौकट आहे, पण ही चौकट वन नेशन वन इलेक्शनच्या माध्यमातून ते बदलू पाहतात. ही चौकट जर रोखायची असेल तर एक एक राज्य भाजपाच्या खात्यातलं कमी करावं लागेल, एक एक राज्य कमी करावं लागेल. दक्षिणेकडची सगळी राज्य भाजपाच्या खात्यातनं कमी झालेली आहेत. Nothing is impossible in this world. Modi की गारंटी कुछ भी नहीं है, डोक्यातली काढून टाका. मोदी की गारंटी बस इतनी है कि जिस पर 70,000 करोड़ घोटाले का आरोप किया था उसी को मोदी डीसीएम बना सकता है, ये मोदी की गारंटी है. मोदी की गारंटी बस इतनी है कि जिस भावना गवली पे बहुत ज्यादा आरोप किए थे उसी भावना गवली के हाथों से वह राखी बंधवा सकता है. मोदी की गारंटी बस इतनी है कि जिस किरीट सोमैया ने बहुत लोगों पर ईडी लगाई उसकी सीडी मोदी भी नहीं रोक पाए, त्याचा HD video बाहेर आला. त्यामुळे मोदीच्या गॅरंटीवर काय आपण, मी खूप बोलू शकते, मी खूप घाईत आहे आणि खूप जास्त बोलले म्हणून माया हो. जर तुम्हाला असं वाटतंय की तुम्हाला तुमच्या बापाचा कायदा वाचवायचा आहे, जर तुम्हाला असं वाटतंय की हे संविधान वाचवण्यात तुमचा सहभाग असला पाहिजे, तर तुमच्या डोक्यात हे पक्क राहू द्या, तुमचं एक एक मत या देशाचा कायदा वाचवण्यासाठी तुम्हाला वापरायचा आहे. मी तुम्हाला अजिबात सांगणार नाही की तुम्ही इथं मत द्या तिथं मत द्या, कारण मी तथागत मानणाऱ्यांपैकी आहे आणि मला असं वाटतं की बुद्ध सांगतात एही पस्सिको, या पहा खात्री करा, तुम्ही या समजून घ्या, खात्री झाली, पटलं तर स्वीकारा. हे पटलं तर स्वीकारणं फार गरजेचं आहे, कारण येणाऱ्या काळात जर 2024च्या इलेक्शनमध्ये जर भाजपचा पाडाव झाला नाही तर विसरून जा 2029ला इलेक्शन होईल म्हणून. म्हणजे इतकी हुकुमशाही, इतकी मुजोरशाही, त्यांना माझ्यावरती केस करायला काहीच नाहीये त्यांच्याकडे. ना ते माझ्यावर ईडी लावू शकतात ना सीबीआय लावू शकतात. 10 वर्षापूर्वी आपल्याला ईडी माहित नव्हती, 10 वर्षापूर्वी आपल्याला फक्त बिडी आणि काडी माहिती होती, उंटच्या बिडी, गोविंदच्या बिडी, मजूरच्या बिडी. आता सगळ्या लहान लहान लेकरांना ईडी माहित झालेली आहे. मी तुमच्यातली आहे, मी मध्यमवर्गीय आहे, मी कष्टकरी गरीब शेतकऱ्याचं लेकरू आहे, त्यामुळे मला ईडी बीडीची काही भीती वाटत नाही. मग ते माझ्या बोलण्याचा कुठे विपर्यास करता येतो का, मला शब्दात पकडता येतं का, यासाठी त्यांच्या वरवायटरीच्या लोकांना कामाला लावतात. पोलिसांचे कॅमेरे लागतात, रंग सावळा, सशक्त बांधा, मध्यम उंची, केस कोरडे, पोशाख साडी, भाषा मराठी, सदरील वर्णनाची व्यक्ती आपल्या हद्दीत आल्यास तिचे भाषण ध्वनिचित्र मुद्रित करावे, ती व्यवस्था नसेल तर ध्वनी मुद्रित करावे, तीही व्यवस्था नसेल तर टंकलिखित करावे. अरे कर काय करायचं ती नाही फरक पडत, नाही भीत तुला, काय करायचं ती कर. एवढी लोक गेली, एवढ्या लोकांनी जीव पणाला लावला, भले भले गेले वाहत, माझी काय बात आहे तिथे. जर या देशाचं हे संविधान वाचवण्यासाठी आणि महत्वाचं की या सगळ्या संविधानाच्या काळामध्ये आज घडीला जर तितक्याच ताकदीने, कणखरपणे आणि अत्यंत विश्वासाने जर ही लढाई कुणी लढत असेल तर महाराष्ट्रात ती लढाई लढणारं एकमेव आश्वासक नाव समोर येतंय, उद्धव बाळासाहेब ठाकरे.
त्यामुळे अन्यायाविरोधातली मशाल हातात घ्यावी लागेल, ती मशाल घेऊन उभं राहावं लागेल. अन्याय करणाऱ्यांपेक्षा अन्याय सहन करणारा फार मोठा गुन्हेगार असतो. तो अन्याय सहन न करता उभं राहावं लागेल. जे लोक आपल्याला हिंदुत्वाचा पाठ सांगतात, मुळात त्यांनाच हिंदुत्व कळलेलं नाही. त्यांच्या अनेक चुका आणि अनेक गोष्टी मी दाखवू शकते, त्या बैजवार महाप्रबोधन यात्रेतनं दाखवून दिल्या आहेत. आत्ताचा माझा जो कॉन्सेप्ट आहे तो मोठ्या सभा घेण्याचा नाही. आत्ताचा माझा कॉन्सेप्ट हा फक्त गप्पा गोष्टी, हितगुज आणि तुमचं म्हणणं समजून घेणं एवढाच कॉन्सेप्ट आहे. आणि म्हणून मी फक्त सगळ्यांशी बोलतेय. मी एवढंच सांगते की वर 272 खासदार आणि खाली निम्म्यापेक्षा अधिक घटक राज्य असं झालं तर कायदा बदलू शकतो. निम्म्यापेक्षा अधिक घटक राज्यांची संख्या कमी करायची असेल तर महाराष्ट्र हे अत्यंत महत्वाचं राज्य आहे. महाराष्ट्रात जे घडतं त्याचे पडसाद पूर्ण भारतात उमटतात. त्यामुळे महाराष्ट्रात तो बदल करून दाखवावा लागेल. कारण ज्या गृहमंत्र्यांना विचार करा की ज्या गृहमंत्र्यांना स्वतःच्या बायकोला सुरक्षा देता येत नाही, अनिक्षा जयसिंगानी सारखी एक महिला गृहमंत्र्यांच्या बायकोवर स्पाईंग करते, त्यांना ब्लॅकमेलिंग करते, त्यांना धमक्या देते. स्वतः गृहमंत्री सभागृहाच्या पटलावर ही गोष्ट मान्य करतात. अजितदादांच्या प्रश्नाला उत्तर देताना देवेंद्रजी सांगतात की होय, माझी पत्नी अमृताला ब्लॅकमेल केलं, तिला धमक्या दिल्या, तिच्यावर स्पाईंग केलं आणि तिचे व्हिडिओ काढले. आता जर हा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब जर स्वतःच्या पत्नीला सुरक्षा देऊ शकत नसतील तर तुमच्या माझ्यासारख्या गोरगरिबांच्या लेकीबाळीच्या सुरक्षेचं काय? ज्या देशामध्ये सत्ताधाऱ्यांचेच आमदार खासदार महिलांबद्दल अत्यंत गलिच्छ भाषा वापरत असतील, हिणकस शब्द वापरत असतील, अब्दुल सत्तार सारखा माणूस काय भाषेत बोलतो आपण बघितलं, संजय गायकवाड, संजय शिरसाट सारखी माणसं भाटगिरी करण्याच्या नादामध्ये किती वाहवत गेलेली आहेत हेही आपण बघितलं. या सगळ्या भाटगिरी करणाऱ्यांच्या पासून ते अगदी 1.5-2 फुटाची माणसं सुद्धा काय पद्धतीनं वाह्यातपणा करतात हेही आपण बघितलेलं आहे. या सगळ्यांना जर उत्तर द्यायची असतील तर तुम्हाला काठ्या लाठ्या हातात घ्यायची गरज नाही, तुम्हाला कुठल्याही ढाली तलवारी हातात घ्यायची गरज नाही, तुम्हाला कुठलंही हिंसा करायची गरज नाही. कारण हिंसा नक्षलवादी आणि दहशतवादी करतात. आपण नक्षलवादी आणि दहशतवादी नाही आहोत, आपण संविधानवादी आहोत. आणि बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे, मी तुमच्या हातामध्ये एक अमोघ क्रांतीचं शस्त्र देत आहे, रक्ताचा एकही थेंब न सांडता हे अमोघ क्रांतीचं शस्त्र, हे परिवर्तनाचं हत्यार म्हणजे तुम्हाला मिळालेला एका मताचा अधिकार आहे. तो एका मताचा अधिकार तुम्हाला सजगतेने वापरायचा आहे. तुमच्या बोटाला कुणी चुना लावू नये याची काळजी तुम्ही घ्यायची आहे. सुज्ञास अधिक सांगणे न लगे. मी तुम्हाला अजिबात मी म्हटलं ना, मी म्हणणारच नाही की हा मी मशाल घेऊन आले, मशालीवर ठप्पा मारा. पटलं तर तुम्ही करा, तुम्हाला तुम्ही ठरवा. मी वारंवार सांगते सगळ्यांना, माझं सांगायचं काम आहे, समोर खड्डा आहे जाऊ नको, समोर खड्डा आहे जाऊ नको. तरी पण एखाद्याचं म्हणणं असेल नाही नाही मला जायचंय, जा, ओम शांती.
आपण काय करू शकतो? आपण फक्त सांगू शकतो. मी वारंवार सांगते, तुकोबाराय जे सांगतात तेच सांगते पुन्हा पुन्हा, की मी का हे सगळं बोलते, कारण असं म्हणतात, जे जे आपणासी ठावे ते ते इतरांना सांगावे, शहाणे करून सोडावे सकल जन, का शहाणे करावे? तर पुन्हा तुकोबाराय सांगताहेत, बुडती हे जन न देखवे डोळा, म्हणून कळवळा येत असे, की डोळ्या देखत ही सगळी पिढी बर्बाद होताना आपण बघू शकत नाही. उद्याला आपल्याला विचारू नये की जेव्हा हे संविधान बदलत होतं तेव्हा तुम्ही काय करत होता तेवढे शिकलेले लोक. हा सवाल कुणी येणाऱ्या पिढीने विचारू नये, यासाठीची ही धडपड आहे, ही चळवळ आहे. आणि या सगळ्यात तुम्ही सगळेजण साथ द्याल, तुम्ही सगळेजण सोबत असाल. निश्चितपणे इथे राजाभाऊ वझे आणि खूप सारे लोक आहेत जे तुमच्यासाठी आहेत, पण तरी सुद्धा माझ्याकडून मी शब्द दिला पाहिजे की महाराष्ट्राची लेक बहीण म्हणून, लेक महाराष्ट्राची म्हणून तुम्ही जेव्हा कधी हाक माराल तुमच्यासोबत असणं ही माझी जबाबदारी असेल, without any condition, unconditional love. कुठल्याही सेवा शर्ती अटी शिवायचं अत्यंत निस्वार्थपणे तुमच्यासोबत असेल. वेगवेगळ्या मुद्द्यांवर पुन्हा एकदा बोलायला येईल. आता फक्त आणि फक्त संविधानाची ती कॉन्सेप्ट समजावून सांगणं गरजेचं होतं, ती सांगितली. अजून पुढे लोक वाट बघत आहेत, सो इकडनं निघालं पाहिजे. थांबते. हा, पण हे सगळं बोलताना मला कुणाच्याही भावना दुखावायच्या नव्हत्या, पण तरीही चुकून माकून जर वाईट वाटलं असेल, राग आला असेल, उपमर्द झाला असेल, भावना दुखावल्या गेल्या असतील, तर अशा सगळ्यांची अगदी खबऱ्यांसकट यापैकी एकाचीही मी अजिबात माफी मागणार नाही. मी माझ्या म्हणण्यावर ठाम आहे. मला असंच बोलायचं होतं, मी हेच बोलणार आहे, माझी अशीच भाषा आहे. थांबते, रजा घेते. जय भीम, जय महाराष्ट्र.